हेच आपल्या सोल्युशनमध्ये गेले पाहिजेत. झाडाचे शेंडे वगैरे त्याच्यात बुडवायचे नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. तुम्ही बघताय मी काहीतरी ट्रे उचलतोय आणि गजूभाई त्या ट्रे कोणत्या तरी द्रावणात बुडवतोय, तर काय असेल तुम्ही टायटल वाचूनच क्लिक केलंय व्हिडिओला की टोमॅटोच्या लागवडी अगोदर ड्रिंचिंग करून घेणे. तर आम्ही आमच्या टोमॅटोची ड्रिंचिंग करून घेतोय रोपांची, आणि त्याच्यामध्ये काय काय टाकलं हे आता मी तुम्हाला सांगतो. तर ड्रिंचिंगमध्ये ह्युमिक ऍसिड घेतलंय 100 लिटर पाण्याला 100 ग्राम. त्याच्यानंतर जे आपलं थायोमेथोक्साम येत आहे, ॲक्ट्रा म्हणतो आपण त्याला, थायोमेथोक्साम कीटकनाशक, हे घेतलंय 50 ग्राम. आणि त्याच्यामध्ये आपलं रिडोमिल गोल्ड येतं, तुम्हाला माहिती आहे सिंजेंटाचं मेटॅलेक्झिल प्लस मॅन्कोजेबचं कॉम्बिनेशन, तर 100 लिटर पाण्याला ते 200 ग्राम घेतलं, म्हणजे एकास दोन. तर असं द्रावण एकत्र करून त्याचं पूर्ण बल्क द्रावण तयार केला आणि तो नंतर एका टोपल्यात घेऊन अशा प्रकारे त्याचे ट्रे बुडवून लावले. हे अशा प्रकारे ट्रे व्यवस्थितरित्या बुडवायचे, फक्त खालचे जे बुड आहेत हेच आपल्या सोल्युशनमध्ये गेले पाहिजेत. झाडाचे शेंडे वगैरे त्याच्यात बुडवायचे नाही, अशा प्रकारे. तर याचा सर्वात मोठा फायदा काय होतो, जेव्हा आपण ट्रान्सप्लांट करतो झाडांना शेतामध्ये लागवड केल्यानंतर, तर त्याच्यावर पहिली गोष्ट तर किडींचा प्रादुर्भाव कमी होतो. दुसरी गोष्ट जी मुळकुज येते टोमॅटोला सुरुवातीला, किंवा डॅम्पिंग ऑफ म्हणतो, किंवा बुरशीजन्य रोगांचा जो प्रादुर्भाव सुरुवातीला होऊ शकतो कोवळ्यापणात, तर तो कमी होतो. तर अशा प्रकारे तुम्ही काय करा, लागवडी अगोदर टोमॅटो रोपांची ड्रिंचिंग चांगली करून घ्या. आता ड्रिंचिंग करताना काळजी काय काय घ्यायची, तर सकाळी एक वेळ हलक्या हाताने पाणी मारायचं, जेव्हा संध्याकाळी सुकायला लागतील रोपं तेव्हा ड्रिंचिंग करायची. मग त्या टायमाला काय होतं, जे आपलं सोल्युशन बनवलंय आपण औषधांचं ते चांगल्या प्रकारे शोषलं जातं. तर तुम्ही बघताय अशा प्रकारे ड्रिंचिंग करणं सुरू आहे. आता ड्रिंचिंग करताना हा जो ट्रे, तर याचे फक्त जे बुड आहेत तेच आपल्या टोपल्यामध्ये बुडले पाहिजे, याचे शेंडे बुडायला नकोय. जर शेंडे बुडले तर आपलं रोप खराब होईल, ही एक महत्वाची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघताय फक्त हलक्या हाताने ते बुडवले जात आहे. आणि आता ड्रिंचिंग केल्यानंतर याच्यावर पाणी मारायची गरज पडणार नाही उद्यापर्यंत. उद्या याच्यावर आपलं नेहमीसारखं पाणी मारू शकतो.
तर अशा प्रकारे ड्रिंचिंग कोण कोण करतं ते कमेंट्समध्ये सांगा आणि जे करत नसतील ते अशा प्रकारे रोपांची ड्रिंचिंग करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.